तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा मी अरुण सर आमच्या लक्ष्य करिअर अकॅडमीच्या ॲपवरती आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण वनरक्षकसाठी एक नवीन बॅच लॉन्च करत आहोत, ज्याला मी मिशन वनरक्षक असंच नाव दिलेलं आहे, कारण ती तुमचं क्लिअरच झालं पाहिजे. त्यासाठी आपण स्पेशल englishgrammarचे बॅच घेऊन आलेलो आहोत आणि थोड्या दिवसामध्ये बाकीच्या पण कोणत्याही एक्झाम असेल तर त्याची पण बॅच चालू होईल. परंतु ही englishgrammarची बॅच तुम्हाला फक्त वनरक्षक नाही तर इतरही पण एक्झामिनेशनच्या ओरिएंटेड खूप महत्त्वाची आहे. सो जास्तीत जास्त मुलांनी ही बॅच परचेस करा. ही बॅच आपली 3 मेपासनं तुम्हाला लाईव्ह आणि प्लस रेकॉर्डेड 6 महिन्याच्या कालावधीसाठी भेटणार आहे. रोज तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स पाहायला मिळतील, त्याचबरोबर तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर पण बघायला मिळतील. तर ह्या अनुषंगाने तुम्ही ही बॅच परचेस करू शकता. प्लस जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत, महाराष्ट्रातील भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही आमच्या बॅचची माहिती पोहोचवू शकता, की जेणेकरून कोणाच्याही पण उज्ज्वल भवितव्याला हातभार लावला तर काही हरकत नसते. शेवटी आपण माणसं आहोत, एकमेकांना मदत करण्यासाठी आपला जन्म झालेला आहे, हे पण विसरू नका. दुसरी गोष्ट, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत आमची लिंक पोहोचवा. आम्ही लवकरच आमच्या ॲपची लिंक व किंवा आमचा ॲपचा सिम्बॉल जो असेल तो तुमच्या लिंक आमच्या लिंकमध्ये शेअर करू किंवा त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवू आणि तो पण आम्ही पोस्ट करू. तर ही गोष्ट व्यवस्थित ध्यानात ठेवा. तर या अनुषंगाने जर गेलो आपण तर याच्या अगोदरचं आपण जे लेक्चर बघितलं त्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं एकदम बेसिक ग्रामरपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपण जी सुरुवात केली होती, तर आपण बेसिक गोष्ट शिकत होतो सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट. त्याला मी काय म्हटलो होतो मित्रांनो, तर त्याला मी म्हटलो होतो तुम्हाला तर कर्ता आणि क्रियापद यांचा संबंध, कारण वाक्यामध्ये दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात, कर्ता आणि क्रियापद यांच्याशिवाय वाक्यच पूर्ण होऊ शकत नाही. कोणतं सेंटेन्स इंग्लिशमधला असू द्या किंवा कोणत्याही भाषेतला असू द्या, त्याच्यामध्ये कर्ता आणि क्रियापद हे दोन्ही महत्त्वाचे आहेत, आहेत, आहे आणि आहेतच. त्यानंतर आपण जर गेलो तर दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती याच्या अगोदरची, जी मी इथं लिहिलेली आहे का subject plus verb plus object हा पहिला रूल इंग्रजीमध्ये तयार होतो. म्हणजेच कोणत्याही इंग्रजीमध्ये कोणत्याही वाक्याची सुरुवात ही अगोदर कशाने होते, कर्त्याने, नंतर त्याच्यानंतर येतो काय येतं तर क्रियापद येतं आणि मग नंतर काय येतं तर कर्म येतं. याच्या अगोदरचा व्हिडिओ जो आहे तो त्याच्याशी संबंधित होता. जर आपण ह्या गोष्टीनुसार जर गेलो तर सब्जेक्ट काय असतात हे मी तुम्हाला सांगितलं. इंग्रजीमध्ये मी तुम्हाला सांगितलं 8 प्रकारच्या सर्वनामातील सब्जेक्ट असतात कर्ते, आणि एक जो असतो तो नाऊन असतो. नाऊन 2 प्रकारचे असू शकतात, त्याला आपण नाम म्हणतो, तर ते एकवचनी पण असू शकतं आणि अनेकवचनी पण असू शकतं, सिंग्युलर आणि प्लुरल. त्यानंतर मी तुम्हाला इतर जे कर्ते सांगितले त्याच्यामध्ये मी सांगितलं तुम्हाला I, we, you, you, he, she, it, they हे कर्ते असतात. आणि हे कर्ते कधी कधी वापरायचे तर फर्स्ट पर्सन कोणते, सेकंड पर्सन कोणते, थर्ड पर्सन कोणते हे सुद्धा सांगून झालेलं होतं. आता जर आपण सब्जेक्ट शिकलो तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला व्हर्ब शिकायचे आहेत. मग व्हर्ब जर शिकायचे असेल तर बघा व्हर्ब म्हणजेच तुमचे काय आहे तर क्रियापद, आणि क्रियापदाचे जर क्रियापदाचे जर मी तुम्हाला दोन मुख्य भाग सांगितले तर इंग्रजीमध्ये दोन प्रकारचे क्रियापद असतात. पहिला जो प्रकार आहे तो असतो तुमचा कोणता, तर सपोर्टिंग क्रियापद. कोणता असतो? सपोर्टिंग क्रियापद. त्यालाच आपण काय म्हणतो, ऑक्झलरी वर्ब किंवा हेल्पिंग वर्ब असे म्हणतो. आणि मराठीत काय म्हणत असतो मित्रांनो आपण त्याला, तर सहाय्यकारी क्रियापद म्हणत असतो. काय म्हणत असतो? सहाय्यकारी क्रियापद. आपल्या मराठीमध्ये संयुक्त क्रियापद एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये धातू साधित आणि सहाय्यकारी क्रिया मुख्य क्रियापद एक येतं. तर बघा मग इथं जर गेलो आपण तर दुसरं जे आहे ते मुख्य क्रियापद आहे तुमचं. कोणतं क्रियापद आहे? मुख्य क्रियापद. त्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणतो, तो लेक्सिकल वर्ब म्हणतो, मेन वर्ब म्हणतो किंवा प्रिन्सिपल वर्ब म्हणतो. कधी कधी तुम्हाला पेपरला येतं की ह्या वाक्यातील मेन वर्ब कोणता आहे, लेक्सिकल वर्ब कोणता आहे किंवा मुख्य प्रिन्सिपल वर्ब कोणता आहे, तर ते कोणते कोणते असू शकते हे सुद्धा तुम्हाला ओळखता येणं गरजेचं आहे. किंवा तुम्ही जर इथं जर गेले तर ऑक्झलरी वर्ब, सपोर्टिंग वर्ब आणि हेल्पिंग वर्ब कोणते हे सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. मग हे जर तुम्हाला लक्षात ठेवायचं असेल तर एक गोष्ट एकदम कॉन्फिडंटली ध्यानामध्ये ठेवा की तुम्ही फक्त सहाय्यकारी क्रियापद लक्षात ठेवा जास्त करून. का तर सहाय्यकारी क्रियापद ह्या प्रश्नासाठी बोलतोय, बाकी इतर माहिती मी तुम्हाला देत चालणार आहे. ह्या प्रश्नासाठी का सहाय्यकारी क्रियापद आहे मेन क्रियापद आहे, कारण सहाय्यकारी क्रियापद जर तुम्ही लक्षात ठेवले तर मेन क्रियापद तुमच्या ऑटोमॅटिकली लक्षात राहणार आहेत. ऑटोमॅटिकली का सहाय्यकारी क्रियापद नसून हे कोणतं आहे, तर कोणतं आहे, तर मेन क्रियापद आहे, प्रिन्सिपल वर्ब आहे, हे तुम्हाला शोधता येणार. फक्त हे नावं जे आहे ऑक्झिलरी वर्ब, सपोर्टिंग वर्ब किंवा कोणतं सांगितलं हेल्पिंग वर्ब, हेही लक्षात असू द्या. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लेक्सिकल वर्ब, मेन वर्ब आणि प्रिन्सिपल वर्ब हेही लक्षात असू द्या. हे एकमेकांना समानार्थी नावं असतात. पुढे गेल्यानंतर बघा पुढच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं का आपण वन बाय वन बघणार. मग याच्यामध्ये आपण बघतोय आता ऑक्झलरी वर्ब, ऑक्झलरी वर्बलाच मी काय बोललो तो सपोर्टिंग वर्ब किंवा कोणते वर्ब, हेल्पिंग वर्ब, म्हणजेच हे मदत करणारे असतात, सहाय्यक करणारे असतात. याचे पुन्हा आपल्याला काय होतात तर दोन प्रकार पडतात ह्याचे पण. तर ते दोन प्रकारामध्ये प्रायमरी वर्ब येतात, याला आपण प्राथमिक क्रियापद सुद्धा म्हणू शकतो मराठीत प्रायमरी वर्ब. आणि दुसरे जे येतात ते मॉडेल ऑक्झलरी येतात. कोणते येतात तर मॉडेल ऑक्झलरी येतात. याच्यामध्ये जर गेलं तर बघा मी तुम्हाला जर प्रायमरी वर्ब सांगायचे ठरले ते तर आज आपण कंप्लीटच करणार आहोत. ते कशा कशा पद्धतीने येतात. फॉर एक्झाम्पल बघा, you can do it, तू हे करू शकतो किंवा तू हे करू शकते आपण असं म्हणतोय. मग याच्यामध्ये कॅन जे आहे, कॅन हे तर काय तुमचं तर मॉडेल ऑक्झलरी आहे. ही काय आहे तुमची मॉडेल ऑक्झलरी. आणि इथं जे तुम्हाला दिसते डू लिहिलेलं, हे do जे आहे मित्रांनो हे तुमचं कोणतं वर्ब आहे तर याच्यामध्ये नाही, परंतु ह्या वाक्यात सहित कुठेही असू द्या, हे कोणतं वर्ब राहणार आहे तुमचं प्राथमिक वर्ब आहे. कोणतं वर्ब आहे? प्राथमिक वर्ब आहे. लक्षात ठेवा कॅन आणि डू मधला फरक, दोन्ही पण सहाय्यकारी आहे, दोन्ही पण मेन नाही, पण कधी कधी सहाय्यकारी क्रियापद मेनचं पण काम करतं किंवा मेन वर्ब सहाय्यकारीचं करतं, ते कसं ते पुढच्या लेक्चर्समध्ये बघत जाऊ.
बघा, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं का प्रायमरी वर्बमध्ये आपल्याला तीन प्रकारचे वर्ब बघायचे. किती प्रकारचे वर्ब बघायचे? तीन प्रकारचे. पहिले जे आहेत ते असतात तुमचे टू बी, त्याच्यानंतर तुमचे येणार आहे टू have आणि नंतर तुमचे येणार आहे पुन्हा टू बीचे. कोणते येणार आहे मित्रांनो? तर टू बीचे रूप येणार आहे. ही गोष्ट व्यवस्थितच लक्षात ठेवा. मी काय म्हणत आहे याच्यावरती लक्ष असू द्या का आपण कशा पद्धतीनं स्टडी करणार आहोत. टू बी, टू have आणि टू do असे तीन प्रकारचे रूपं असतात. मग आपण सगळ्यात पहिल्यांदा बघणार टू बी. टू बीमध्ये जर गेलं तर आपल्याला वर्बमध्ये दोन काळ महत्त्वाचे आहेत. कोणते काळ महत्त्वाचे आहेत? दोन. पहिला असतो वर्तमान काळ आणि दुसरा असतो मित्रांनो भूतकाळ. मग ह्या टू बीच्या रूपामध्ये जर गेलो आपण तर बघा, टू बीच्या रूपामध्ये प्रेझेंटमध्ये तुमचं काय येणार आहे? तर एम is R. काय येणार आहे? M is R. याचा अर्थ काय होतो? तर आहे, आहे आणि आहोत. कारण एम आणि इज हे सिंग्युलर नामाबरोबर वापरतात, तर आर हे व्हर्ब जे आहे हे कोणत्या? तर प्लुरल म्हणजेच अनेकवचनी नामाबरोबर वापरतात. गोष्ट तुम्ही व्यवस्थित नोट करून ठेवा. एक एक पॉईंट काय सांगतोय. एम is R हे नेहमी सिंग्युलर नामाबद्दल वापरतात, तर आर हा नेहमी प्लुरल नामाबद्दल वापरतात. सिंग्युलर म्हणजे एकवचनी, प्लुरल म्हणजे अनेकवचनी. त्यानंतर बघा, हेच जर आपण पास्टमध्ये म्हणजेच भूतकाळामध्ये जर गेलो तर बघा, वाज म्हणजे होता किंवा होती, हे काय आहे तुमचं? सिंग्युलर आहे. काय आहे? सिंग्युलर आहे मित्रांनो. आणि वेअर जे आहे हे तुमचं काय आहे? प्लुरल आहे, म्हणजेच अनेकवचनी आहे. याचा अर्थ काय होतो किंवा होतो, म्हणजे हे अनेकवचनी झालं आणि हे एकवचनी झालं. कशाच्या बाबतीतलं? तुमच्या भूतकाळाच्या बाबतीतलं. आणि मग आपल्याला आता हे बघायचं आहे की नेमकं कोणत्या कर्त्या पुढं काय येतं, कोणत्या कर्त्या पुढं काय येत नाही. Because मी खूप बेसिक प्रश्न घेतला आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटेल का इतकं बेसिक येतं का? इतकं बेसिक तुम्हाला येत नाही, परंतु तुम्हाला ज्या ॲडव्हान्स लेवलवरती जायचं आहे त्याच्यासाठी तुम्हाला बेसिक क्लिअर झालं पाहिजे. मग बघा, मी सगळ्यात पहिल्यांदा घेतलं काय? I am. म्हणजेच तुम्हाला हे पण सांगतोय की सिंग्युलर करता कोणता, प्लुरल करता कोणता. जे पण प्लुरल करते आहे त्यांच्या पुढे मी डॅश डॅश करत चालणार आहे. मग बघा, I am म्हणजेच आय हा याचा अर्थ काय झाला आहे? मी. हा काय आहे तुमचा? सिंग्युलर. त्यानंतर वी हा अनेकवचनी प्लुरल आहे, त्याच्याबरोबर काय येणार आहे नेहमी आर सांगितल्याप्रमाणे. हा अपवाद आहे. यू पुढे काय येतो? आर, कारण हा सिंग्युलर असून सुद्धा तू या अर्थाने हा वापरला जातो. त्यानंतर पुन्हा येतं यू, त्याच्या हा प्यू या प्लुरल आहे कारण तो अनेकवचनी तुम्ही या अर्थाने वापरला जातो. त्याच्यानंतर तुमचा जो आहे ही, त्याच्यानंतर शी, त्याच्यानंतर इट आणि सगळ्यात शेवटी तुमचा जो दे आहे. हे सगळेचे सगळे कर्ते तुमचे कसे आहेत मित्रांनो? तर सॉरी, हे जे वरचे तीन आहेत ते तुमचे कोणते आहेत? सिंग्युलर. आणि दे कोणतं आहे? प्लुरल. म्हणून यांच्यासोबत कोणतं क्रियापद येईल? इज. आणि दे बरोबर तुमचं कोणतं क्रियापद येणार आहे मित्रांनो? तर आर ए क्रियापद येणार आहे. मग बघा भूतकाळात पण तेच केलं आहे. वी I एकवचनी तर काय येणार? वाज. आय एकवचनी तर काय येणार? वाज. वी अनेकवचनी काय येणार? वेअर. इथं पुन्हा अपवाद सांगितला एकवचनी असताना पण, आणि इथं तर अनेकवचनीचे हे पण काय तुमचं प्लुरल. ही, शी, इट हे तुमचे काय सिंग्युलर, त्याच्या पुढे काय येणार? वाज. आणि दे तुमचं पुन्हा काय प्लुरल अनेकवचनी, त्याच्या पुढे काय येणार? वेअर. बघा पुढच्या स्लाइडवरती गेल्यानंतर मग आपण सब्जेक्ट काय म्हणतो आणि त्याच्याबरोबर काय आलं पाहिजे हे पण बघा. वाक्य दिले तुम्हाला, each of the candidates are well qualified. बघा काय म्हटलंय, इच ऑफ the candidates. मग बघा ज्यावेळेस वाक्याची सुरुवात इच, एव्हरी या शब्दांनी होते त्यावेळेस एक गोष्ट ध्यानात ठेवा मित्रांनो, का ते वाक्य म्हणजेच ते करते असतात आणि ते नेहमी काय असतात, इच म्हणजे प्रत्येक, प्रत्येक म्हणजे फक्त एक एक. म्हणून इथं येताना काय म्हटलं बघा, each of the candidates are well qualified, बरोबर. तर इथं आर नव्हता पाहिजे मित्रांनो, तर काय पाहिजे होता? इज पाहिजे होता. किंवा आर असताना हे वाक्य बरोबर आहे का हे पण तुम्ही मला सांगू शकतात. इज पाहिजे होता की आर बरोबर आहे हे तुम्ही मला लगेच सांगू शकतात कमेंट बॉक्समध्ये. बघा मी पुन्हा वाक्य म्हणतोय, इच शब्द येऊ द्या किंवा एव्हरी शब्द येऊ द्या, हे जर तुमच्यासमोर वाक्य आले तर त्याच्यासमोर तुम्हाला नेमकं कोणता वर्ब घ्यायचा आहे हे पण इथं तुमचं क्लिअर होणार आहे. तर इथं तुम्हाला काय पाहिजे होतं मित्रांनो, तो इज पाहिजे होता, बरोबर. मी पुन्हाही रिपीट करतोय, काय पाहिजे होता? इज. म्हणजेच तुम्हाला फाइंड the एररमध्ये ज्यावेळेस क्वेश्चन येतो त्यावेळेस तुमचा क्वेश्चन जो डिपेंड असतो तो असतो कोणत्या याच्यावरती, तर सब्जेक्ट आणि व्हर्ब ॲग्रीमेंटवरती असतो. बघा हे दुसरं सब दिलेलं आहे, the Machine Gunners was one of the Roberts most successful books. इथं पुन्हा काय आले? वन. वन म्हणजे काय येतं मित्रांनो? एक. म्हणजेच एक गोष्ट ध्यान ठेवा, इथं जर तुम्हाला पुस्तकांची नावं वगैरे आली असेल, for example the Arabian Nights असो, the wings of fire असो, फायर्स असो, म्हणजेच कोणतेही नावं येऊ द्या अशा पद्धतीचे, टू स्टेट्स एक प्रसिद्ध पुस्तक आहे, हे जर नावं आले तर ते कधीही पण कसे असतात तर सिंग्युलर असतात. हे सब्जेक्ट नेहमी काय असतात? सिंग्युलर असतात. म्हणून त्यांनी दिलेला हा वाद जो आहे तो बराबर आहे का? The Machine Gunners was one of the Roberts most successful books. त्याचं एक अत्यंत यशस्वी पुस्तक होतं, म्हणजे याचा अर्थ तो रॉबर्ट्स आता राहिलेला नाही, त्या गोष्टीशी आपल्याला घेणं नाही. परंतु इथपर्यंत क्लिअर का मी काय सांगतोय, कुठं कशा पद्धतीनं करते आणि क्रियापद तुम्ही वापरलं पाहिजे. बघा पुढे गेल्यानंतर मी पुन्हा एक वाक्य घेतलं आहे ज्याच्यामध्ये मी सब्जेक्ट वगैरे तुमचे क्लिअर केले. The basket of apples and mangoes were hanging from a hook. म्हणजेच काय, तर सफरचंद आणि आंब्याने भरलेली पिशवी हुकला अटकवून ठेवलेली आहे. मग आता मला सांगा, आंबे जरी अनेक असले, तुम्हाला ॲपल्स दिसत आहे, सफरचंद एकापेक्षा जास्त आहे, मँगोज दिसत आहेत, परंतु ते तुमचा सब्जेक्ट नाही. तर अटकवलेली काय किंवा अटकवलेली कोण किंवा अटकणारी कोण, तर त्याचं उत्तर काय येणार आहे मित्रांनो? बास्केट आणि पिशवी ही काय एकच. म्हणून इथं तुमचा जो वेअर हा वर्ब आलेला आहे हा चुकीचा आहे. हा तुमचा कसा पाहिजे? सिंग्युलर पाहिजे. म्हणजेच वेअरचं जे रूप आहे भूतकाळातलं सिंग्युलर, ते काय राहतंय तुमचं? वाज राहते. कळलं? त्यानंतर बघा, a pair of shoes were standing in the corner. म्हणजेच इथं असं म्हटलं आहे की जोडी कशाची? बुटाची. ती कुठं आहे? कॉर्नरमध्ये उभी करून ठेवलेली होती. मग बघा इथं उभी असणारी कोण किंवा उभी करून ठेवलेली कोण, तर त्याचं उत्तर काय येईल? बुटाची जोडी. जोडी एकच असते, अ पेयर म्हणजेच अ ने सुरुवात झाली आहे, म्हणून हे इथला सब्जेक्टसुद्धा तुमचा काय आहे? सिंग्युलर. म्हणजेच इथला वेअरसुद्धा तुमचा काय होता मित्रांनो? तर चुकीचा होता. त्याच्या जागी तुम्हाला काय पाहिजे होता? तर वाजच पाहिजे होता. म्हणून हे वाक्यसुद्धा चुकलं. मग बघा मी तुम्हाला काय काय बोललो. इच शब्द वाक्यात आला, एव्हरीने वाक्याची सुरुवात झाली, त्याच्यानंतर अ, फक्त अ असलं तरीसुद्धा ते सिंग्युलर असतं, किंवा वाक्यामध्ये वन जर आला तर ते सुद्धा तुमचं वाक्य कसं असणार आहे मित्रांनो? तर सिंग्युलर असणार आहे. यालाच आपण मराठी व्याकरणात काय म्हणतो? तर सब्जेक्ट प्लस व्हर्ब प्लस ऑब्जेक्टचं काय ॲग्रीमेंट. मग सब्जेक्ट आणि व्हर्ब यासाठी फार महत्त्वाचे असतात, जे तुम्हाला आलेच पाहिजे. ह्या वाक्याचं उत्तर तुम्ही बघा, the building is very ancient, the building is very ancient, the class of all students was close today. आता हे दोन वाक्य आहेत. हे पहिलं वाक्य आहे, इथं बरोबरचं साईन तर मी केलंय, म्हणजे हे वाक्य कसं आहे मित्रांनो? तर बरोबर आहे. मग बघा, the building is very ancient म्हणजेच ही जी बिल्डिंग आहे ती फार प्राचीन आहे. हे वाक्य बरोबर आहे. इज आला आहे कारण बिल्डिंग एकच आहे, तिच्यात जरी घरं अनेक असले तरी बिल्डिंग काय कशी आहे मित्रांनो? तर एकच आहे. म्हणजे हे वाक्य पण तुमचं काय झालं? अगदी बरोबर झालं. The building is very ancient हे वाक्य कुठेही चुकीचं नाही, कारण हा एक वचनी सिंग्युलर असल्यामुळे याचा वर्ब पण कसा आला मित्रांनो? तर सिंग्युलर आला, इज आला, आणि बिल्डिंग ही थर्ड पर्सन आहे म्हणून त्याच्यासमोर काय येणार आहे? तर इज येणार आहे. त्यानंतर बघा, the class of all students was close today.
तर आज सर्व विद्यार्थ्यांचा क्लास बंद होता. तुम्ही मराठीमधनं जर कर्ता शोधण्याचा प्रयत्न केला, कन्वर्ट तुम्हाला वाक्य जर मराठीत करता येत असेल तर ते अतिशय सोपे होणार आहे. मग बंद असणारा कोण, तर काय, the class. पुन्हा मी काय म्हणतो, द हे आपलं काय आहे, आर्टिकल आहे. द सुद्धा एकमेव वस्तू दर्शवत असतं. For example the Himalaya, the Ganga river, आपण या पद्धतीनं म्हणतो. म्हणजेच हा सुद्धा तुमचा सब्जेक्ट कसा झाला मित्रांनो, तर हा तुमचा सब्जेक्ट झाला कसा, सिंग्युलर. मग सिंग्युलर सब्जेक्ट असल्यामुळे व्हर्ब कसा पाहिजे होता, तर सिंग्युलर पाहिजे होता. आणि म्हणून वाज हा जो व्हर्ब इथं आलेला आहे तो अगदी बरोबर आहे. म्हणजे हे जे वाक्य आहे हे सुद्धा तुमचं बरोबर आहे. एक गोष्ट ह्या लेक्चरमधनं शिकायची म्हणजे तो रूल शिकायचा, तो काय, तर जर सब्जेक्ट जो आहे कर्ता जो आहे तो जर सिंग्युलर असेल तर व्हर्बसुद्धा कसं येणार आहे मित्रांनो, म्हणजेच क्रियापद कसं येणार आहे, तर सिंग्युलर. जर तुमचा कर्ता अनेकवचनी म्हणजेच काय असेल, प्लुरल असेल तर याचा व्हर्बसुद्धा कसा येणार आहे मित्रांनो, तर याचा व्हर्बसुद्धा तुमचा कसा येणार आहे, अनेकवचनी म्हणजे प्लुरल येणार आहे. मग तुमचे कोणते कर्ते अनेकवचनी आहेत हे जर तुम्हाला माहीत झालं तर तुमचे कोणते क्रियापद अनेकवचनी कसे आलं पाहिजे हे सुद्धा तुम्हाला माहीत होईल. कोणत्या बाबतीत सांगतोय, फक्त सपोर्टिंग वर्बच्या बाबतीत सांगतोय, ऑक्झिलरी वर्बच्या बाबतीत सांगतोय, हेल्पिंग वर्बच्या बाबतीत सांगतोय आणि त्यातले त्यात मी प्रायमरी वर्ब घेतलेला आहे. I hope lecture आवडला असेल, समजलंही असेल. हा एक अत्यंत सुंदर उपक्रम असा तुमच्यासाठी की english grammar बरेचसे क्लासेसवाले घेतात पण शिकवताना मराठीत नाही एवढं जास्त एक्सप्लेनेशन कोणी करत नाही, इंग्लिशचा जास्त वापर करतात. तर आपण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना कळलं पाहिजे यासाठी मराठीमध्ये जास्तीत जास्त एक्सप्लेन करून सांगणार आहोत. तर 3 तारखेपासून जी आपली बॅच चालू होणार आहे ती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी परचेस करावी, नवीन बॅच, एवढीच मी विद्यार्थ्यांना काय करेल तर विनंती करेल. आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आमची लिंक इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. काही अडचण असल्यास तुम्ही कमेंटमध्ये 100% विचारू शकतात. आपली रेकॉर्डेड बॅच 3 मेपासून सुरू होणार आहेत, लवकरच आपण भेटूयात. तोपर्यंत मी आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, थोडं म्हणजे.